नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे, माझा शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पिंपळगाव रेणुकाई मिरची मार्केटमधील आजचे ताजे मिरची बाजारभाव. पिंपळगाव रेणुकाई, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या या मार्केटमध्ये आपण इथे आलेलो आहे आणि इथल्या व्यापाऱ्यांकडून आजचे आपण मिरचीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तसेच इथल्या शेतकऱ्यांसोबत सुद्धा आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, इथल्या व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात. नमस्कार शेठ.
नमस्कार नमस्कार.
या समोर या. तुमच्या काट्याचं नाव?
आशफाक शेठचा काटा आहे, जन ज- जनता सब्जी मंडी.
ठीक आहे, म्हणजे जनता सब्जी मंडी म्हणजे तुमचं दा दाजी म्हणून फेमस आहे तुम्ही मार्केटमध्ये.
हे असं त्यांचं. हां, दाजी म्हणून. हो.
ठीक आहे, तुमचा परिचय?
माझं नाव रईस अजित शेख, राहणार वालचवाडा.
हां,
हे अशफाक शेठ माझे साले आहे.
हो का?
हो.
तर काय काय घेता तुम्ही इथं?
आम्ही इथं जी फोर घेतो, बळीराम घेतो, विकेटवर घेतो,
हम्म. बाकीचा भा- भाजीपाला घेता?
बाकीचा भाजीपाला पोपट घेतला, वाल घेतला, गोबी घेतली, त्याच्यानंतर जी ज्वेलरी घेतली.
हां हां.
हो.
तर आज गोबीची आपलं जी फोरची आणि आपल्या बाकीच्या व्हरायटीची काय भाव राहिलेली मिरचीची?
जी फोरचे बाजार होते आज छत्तीस ते अडतीस रुपये.
छत्तीस ते अडतीस.
हां.
बाकीच्या व्हरायट्या?
बाकीच्या व्हरायटी ज्वेलरी घेतली पस्तीस ते तीन हजार आणि पोपट घेतला बा पहिल्यांदा घेतला बत्तीस रुपये, नंतर घेतला बावीस ते पंचवीस रुपये.
हां, ठीक आहे. गोबी वगैरे?
गोबी घेतली सोळा रुपयाने आज.
बाकी शिमला वगैरे घेतली?
सिमला घेतली ना, सिमला घेतली तीस ते प बत्तीस रुपयाचा.
काय भाव घेतली? चांगले वाटले भाव शिमलाचे?
नाही नाही, सिमला एवढी खास येत नाही आता, पण तरी समजा कसं तरी शेतकऱ्याचं समाधान वडताड करून घेतली.
हां. आणि बाकीच्या व्हरायटीची काय रे राहील बरं? म्हणजे आवक कमी होऊ लागली का वाढत आहे असं वाटतं?
नाही, आता कसं आहे, जी फोरची आवक जास्त आहे सध्या.
हां.
जी फोरची आवक जास्त आहे आता.
तर काल जी फोरचे भाव आणि आजचे भाव कसं वाटतं, काय तुलनेत?
कालचे भाव म्हणजे काल म्हणजे आवक कमी होती, गाड्या लोडिंगला जास्त होत्या, त्याच्यामुळे भाव वाढले होते आणि आज आवक जास्त आहे मंडीला.
हां हां. हम्म.
तशी शेतकऱ्याची अपेक्षा होती की बा आज चाळीसपर्यंत एका चाळीस बेचाळीसपर्यंत, पण ती विकली नाही आज, कारण की आवक जास्त होती आज.
आणि हां. तर मला काही शेतकऱ्यांचं असं पण म्हणणं पडलं बुवा की आज बुधवार आहे, बांगलादेश बॉर्डर बंद असते, असा काही प्रकार?
आता ते बोलाच्या गोष्टी, एवढं बांगलादेश कोण पाहत बसलं, बांगलाला चालली का दिल्लीला चालली गाडी, तर बरोबर आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आपण आपल्या पुरतं पाहायचं, इथून शिपोरा किती, मावरा किती अंतर पाहायचं.
बरोबर आहे.
बांगला नुसतं बोलापुरतं बांगला आहे.
हम्म.
पण व्यापारात स- समोरच्या व्यक्तीसोबत कंटक्शन असतं सेट, बरोबर आहे.
हां,
जो अर्थी शेतकरी व्यापाऱ्याला माल देतो, व्यापारी कुठे विकणार आहे माल? मार्केट समोर येणार ना, मग त्या अर्थी व्यापाऱ्याला माहीत असतो, बरोबर.
समोर देखणार आहे. बरोबर. हम्म.
प्रत्युत्तर मी एक शे- साधारण शेतकरी बोलतो, खडके पाटील, परंतु भाव कमी होणं जास्त होणं हे व्यापाऱ्याला माहीत असतं, हे मला कळतं.
हां, हो, बरोबर आहे.
बरोबर?
तुमचा माल काय भाव गेला?
माझा एकोणचाळीस रुपये गेला जी फोर जी फोर मी आठ पोते.
कोणता जी फोरचा? किती आणलेला आहे माल? आठ पोते. चांगला दर भेटला, समाधानकारक दर आहे का?
नाही, आज समाधानकारक नाही. पंचायत दिल्यावर आज काय समाधान असणार शेतकरी?
अं, परवडतो का या हिशोबाने?
काय आता मजुरी जास्त वाढली ना, मजुरीमुळे थोडं जरा नाराज वाटते.
हा.
पन्नास मिनिमम जी फोर पन्नास चालायला पाहिजे मार्केटला.
सरासरी मजुरी मजुरी काय आहे मिरचीसाठी जी फोरच्या याच्यासाठी?
अं, ती तीनशे साडेतीनशे रुपये चारशे पर्यंत जाते.
दहा रुपये किलो का आठ रुपये?
दहा रुपये किलो पडते ना मार्केट येईपर्यंत दहा रुपये किलो पडते.
दहा रुपये.
त्याच्यामुळे थोडं पन्नासची अपेक्षा होती आजची मार्केटची. काल बेचाळीस पंचेचाळीस गेली, त्याच्यामुळे आज पन्नास रुपये मार्केट विकायला पाहिजे होतं अशी अपेक्षा होती शेतकरी.
किती तोडा तुमचा माल?
हा तिसरा तोडा आहे.
धन्यवाद. त्यानंतर तुम्ही बोलणार, तुमचा परिचय?
विठ्ठल दिगंबर खडके, राहणार शेलू, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. जी बोर मिरची आणली होती, एकोणचाळीस रुपये गेली आज.
हा, किती माल आलेला आहे?
पाच पोते होते आज.
पाच पोते.
कालच्या भावामध्ये आज थोडी घसरण झाली.
हा.
त्याच्यामुळं
समाधानकारक दर आहे का बा तुम्ही आता भावात समाधान?
समाधानकारक नाही, खर्च भरपूर आहे.
हम्म.
क्विंटलला पंधराशे रुपये खर्च येतो इथं आणे पडेल.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे समाधानकारक नाही. वर पन्नासपर्यंत जायला पाहिजे. कालचं पंचेचाळीस रुपये दिले होते आम्ही.
खर्च वगैरे येईल असेल ना इतकं?
हा खर्च निघाला, पण मग आता मिरची पहिल्यासारखी नाही ना मग आता.
बरोबर आहे.
माल बी कमी निघू लागला आणि खर्च वाढला. हा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तर मित्रांनो, अशी शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आहेत, अशी त्या व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया आहेत आणि असे आजचे मिरचीचे बाजारभाव आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.